वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत varkari news.
आणि येणारी आषाढी वारी या निमित्ताने या ठिकाणी या मंदिरातले संस्थांचे विश्वस्त योगीजी आहेत, आपण त्यांना विचारूया. प्रथमतः स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. मला सांगा, आता वारी याती वारीची यात्रा आहे, त्या संदर्भात आपल्या देवस्थानच्या वतीने नियोजन काय आहे?
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या श्रीमंत श्री ज्ञानेश्वर महाराजांचा आषाढी वारी पा पायी सोहळा जो आहे हा एकोणतीस जूनला इथून प्रस्थान करेल पंढरपूरकडे. आणि आषाढी वारी ही वारकरी संप्रदायातली, वैष्णव संप्रदायातली अत्यंत महत्वाची मानली जाणारी अशी वारी आहे. या वारीसाठी दरवर्षीप्रमाणे सरकारी यंत्रणा, आरोग्य विभाग, स्वच्छता विभाग, वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील तीन जिल्ह्यांमधून ज्ञानोबाराय महाराजांचा हा आषाढी पालखी वारी सोहळा जातो. अशा वेळेस या तीनही जिल्ह्यांसोबत राज्य सरकारच्या माध्यमातून नवे नवे अनेकदा अनेक सहकाऱ्यांच्या माध्यमातून, सरकारी माध्यमातून आपण संपर्कित राहून याचं नियोजन करत असतो. दरवर्षी हा सोहळा आपल्या शिस्तीसाठी, स्वयंशिस्तीसाठी संपूर्ण जगभरात ओळखला जातो. ती शिस्त ही वारकऱ्याची, संप्रदायाची, वैष्णवांची शिस्त असते. त्याला फक्त व्यवस्थेची जोड म्हणून आपण सरकारी यंत्रणा असतील, सुरक्षा व्यवस्था असतील, आरोग्य विभाग असेल, इरिगेशन डिपार्टमेंट असेल, या सर्वांचा संयोग आणत असतो. त्यामुळे मला तरी असं वाटतं की यावर्षीचा वारी सोहळा हा एकंदरीत आतापर्यंतच्या वारी सोहळ्यांपेक्षा जास्त उत्स्फूर्त असेल, संख्या जास्त असेल.
मला सांगा, मागच्या वेळेस थोडंफार गालबोट लागलं होतं, वारी सोहळा चालू असतानाच साहेब या ठिकाणी होते आणि पोलिसांमध्ये आणि वारकऱ्यांमध्ये जी चकमक झाली होती, जर ती होणार नाही याची खबरदारी म्हणून तुम्ही वारकऱ्यांना विश्वासामध्ये घेतलेला आहे का?
सर्वप्रथम या घटनेच्या बाबतीत माझे ज्येष्ठ बंधू डी डी भोसले पाटील इथे आहेत. मला तरी असं वाटतं की आम्ही अशी कुठेही मान्यता ठेवत नाही की संप्रदायामुळे किंवा काही वारकऱ्यांमुळे या पालखी सोहळ्याच्या प्रस्थानाला गालबोट लागलं होतं. हा, काही काही गडबडी झाल्यात, परंतु त्याच्यामुळे इथे कुठेही पोलीस प्रशासनाला आम्ही कुठेही दोष देणार नाही. वारकरी जे मूळ वारकरी म्हणतात, जे प्रामाणिक वारकरी असतात, त्यांच्या पायी सुद्धा अशी काही गफलत झाली नाही. मला असं वाटतं की काही बाहेरचे वारकरी हे पालखी प्रस्थानामध्ये, प्रस्थान सोहळ्यामध्ये,
परंतु त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा संदेश निर्माण झालेला होता.
मला तरी असं वाटतं की जेव्हा जेव्हा आम्ही वारकरी, वारी, प्रस्थान, आळंदी, देहू हे असे चारही विषय संयुक्तिकपणे ठेवतो, त्यावेळेस मीडियामध्ये काही पसरू द्या, समाजामध्ये काही पसरू द्या, मला तरी असं वाटतं की मूळ वारकरी जो वारीचा प्रस्थानाचा सोहळा टीव्हीवर पाहत असेल, कुठल्या तरी चॅनलच्या माध्यमातून पाहत असेल, त्याला हा परिपूर्ण विश्वास अंतःकरणातून आहे की या सगळ्या गडबडी कशा झाल्या असतील आणि काय झाल्या असतील. राहिलं याला गालबोट लागलं, आम्ही असं मान्यता करतो आणि आमची अशी मान्यता आहे की जे झालं ते विसरून नव्याने चालू करावं. यावर्षी आपण सर्वांशी संपर्कात राहतोय. नवे नवे अशा प्रकारच्या गडबडी, अशा प्रकारचे व्यत्यय सोहळ्यामध्ये येऊन वारकऱ्याची उत्सुकता जी शिगेला असते ती कायम राहावी. ज्ञानोबांप्रती त्याची असलेली आस्था ही आज तागत जी ज्ञानोबांनी वारकरी संप्रदायाच्या ज्येष्ठांनी आज तागत कायम ठेवलेली आहे तीच कायम राहावी, यासाठी आपण सगळेजण प्रयत्न.
महाराष्ट्र राज्याचे प्रदेश प्रतिनिधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी डी डी भोसले पाटील आहेत. मला वाटतं या ठिकाणी प्रत्यक्षदर्शनी होते आणि या प्रश्नाचं जे सत्य विधान आहेत मला असं वाटतं की तुमच्याकडनं अपेक्षित आहे म्हणून.
बघा, आपली प्र परंपरा प्रथा अशी आहे की रथापुढच्या सत्तावीस दिंड्या आणि मागच्या वीस दिंड्या अशा सत्तेचाळीस दिंड्यांनाच मंदिरात प्रवेश दिला जातो. बाकीच्यांनी अट्टहास आणि आग्रह करायचा कारणच नव्हतं. हे काही वारकरी शिक्षण संस्था म्हणजे जोग महाराज नव्हे असे काही विद्यार्थी या ठिकाणी आले होते, वस्तुस्थिती सांगतो, आणि त्यांचा आग्रह होता की आम्ही गुरुवारच्या पालखीला असतो त्यामुळे आम्हाला पण आतमध्ये घ्या. तर तशी ही जागेअभावी म्हणजे प्रशासनाची चूक नाही, जागेअभावी आपण कोणालाही प-, तसा प्रवेश देत नाही आणि लोक वारकऱ्यांनी तसा वेगळा आग्रह धरायचं काय कारण नाही आणि पोलिसांनी लाठीचार्ज वगैरे काय केलेलं नाही. ते धळचा मा झालेला आहे आणि एवढं होतं ते वाढवलेलं आहे आणि यामुळे वारीवर काय परिणाम होणार नाही. आणि पत्रकार मित्रांनी काळजी घ्यावी की वस्तुस्थिती बघावी, धळचा मा करू नये एवढीच आप-
नक्कीच या ठिकाणी आळंदीचे ज्येष्ठ नेते डी डी भोसले पाटील यांनी सांगितलेलं आहे की जे मागच्या वर्षी जे घडलेलं आहे त्याबद्दल त्यांनी ही ग्वाही दिलेली आहे. ह्या वर्षी असाही काही प्रकार घडणार नाही.